Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वडकी स्मॉल वंडर शाळेत केले चिमुकल्यांनी वृक्षारोपण. एक पेड मा के नाम उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. योजनेअंतर्गत पालक, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण विद्यार्थ्यांचे उत्साह दिसून येत होते. आंबा, कडुलिंब, चिकू, पिंपळ, सीताफळ, लिंबू, करंज तसेच चाफा, मोगरा, गुलाब, चमेली, गुलमोहर फुलझाडे विद्यार्थ्यांनी लावली. 100च्या वर झाडांचे वृक्षारोपण शाळेच्या आवारात व आसपासच्या परिसरात करण्यात आले. विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. तसेच लावलेली झाडे जिवंत राहतील यासाठी वृक्ष दत्तक योजना विद्यार्थ्यांना समजावून सांगितली. या अंतर्गत विद्यार्थ्यांनी लावलेल्या झाडांचे रक्षण करण्याचे वचन विद्यार्थ्यांनी दिले. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण शिवाय पर्याय नाही, असे मत कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा सागर यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी वृक्षरॅली काढून निवडक पालकांनीही यावेळेस हजेरी लावली. शाळेच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धनाविषयी मार्गदर्शन केले. तसेच मयूर ताठे, जितेश गवडी, मानव राऊत, उदय लालसरे, शशांक येलके, अनुज कांबळे, आयुष मानकर यांनी वृक्षारोपण करताना महत्त्वपूर्ण कामगिरी बजावली. सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या सहयोगाने वृक्षारोपणाचा कार्यक्रम जोशपूर्ण वातावरणात पार पडला. अहमद शेख, शंकर मालखेडे, विजय फुलकर, नीता फुटाणे, अक्षय वानखेडे, दाते मॅडम, वैभव करडे, रुबीना शेख तसेच सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.